हीच मेन नव्हतं हो. पुन्हा म्हणून पुन्हा परत थांबलो आम्ही. ही एखाद्याला.
तिरकले आहे का एवढं असते. हे आता पहिली बोरमधली मोटर वर काढून सौरऊर्जेची मोटर टाकायची आहे. पाय पाय बुडापत्र गेली. उन्हाळ्यात फास्ट चालते, मग कडक ऊन पडल्यावर. नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खास शेतकऱ्यांसाठी बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बी तुमच्या शेतात हा असा सौर ऊर्जेचा प्लांट तयार करू शकता. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी कुसुम योजना या योजनेत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे सामान सौर ऊर्जेचे पूर्ण सामान आलेले आहे आणि जे सामान घेऊन येत आहे ते सामान पूर्ण उतरून देत आहे. हे पहा सामान, हे बोरवेलच्या प्लेटा सौर ऊर्जेच्या. इकडे आपला बोर आहे. आता या बोरवेलमध्ये आपली जुनी मोटर काढणार आहे. हा त्यांचा सौर ऊर्जेचा सामान उतरून झाल्यानंतर खड्डा काढून त्याच्यात डांब रवून घेतला आहे आणि डांब रवण्यासाठी आता ते खाली दगडी टाकणार आहेत आणि सिमेंट कालवून माल कालवून माल टाकणार आहेत. तर मित्रांनो, हा माल कालवाय चालू केला आहे. माल कालवल्यानंतर पूर्ण डांबाखाली माल टाकून घेणार आहे. अशा प्रकारे माल कालवून घेत आहेत बघा.
टाकतो पडलं वगैरे नाही इथलं इथं असलं.
डांबाखाली माल टाकायला चालू केला आहे. इकडे दुसरा कामगार आपल्या प्लेटाचे सामान जोडण्यास सुरुवात केली आहे आणि दुसऱ्या कामगाराने पूर्ण माल टाकून घेतलेला आहे.
दिले ना, तीन दिले ना, त्याला वरचं जोडायला ना, त्या वरचं जोड.
पूर्ण डांब राऊंड झालेला आहे. आणि हे आमचे काका वडील चांगले मजबूत पाऱ्याने दगडी ठोकून घेत आहेत, त्यांना मदत करू लागत आहे. पूर्ण डांब राऊंड झालेला आहे. आता थोड्याच वेळात टावर उभा करणार आहे. टावर उभा करण्याआधी त्याचा सपोर्ट पूर्ण लावून घेत आहे.
हे मेन नव्हतं हो. पुन्हा म्हणून पंढरपुरात थांबलो आम्ही. हे एखाद्याला लावलं येणार होतं पोर काशीरायला
चारी बाजूला चार सपोर्ट असतात.
आमचं पुन्हा काहीतरी
चार सपोर्ट वरती वरच्या प्लेटा थांबतात. सपोर्ट लावून झाल्यानंतर आता साडगे उभा केले आहे. साडगे उभ्या केल्यानंतर चार सपोर्ट लावून नट बोल्टाने पूर्ण आवळून घेणार आहे. आता सध्या आम्ही मशीनच्या सहाय्याने ते आवळून घेत आहेत.
पुन्हा पॅनल टाकल्यावर
मित्रांनो, पूर्ण नट आवळून झाले आहे आणि प्लेटा उभा केल्या आहेत. या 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 साहेब या. <laughs>
आपण पैसे भरलेला आले की हा देवाभाऊची कृपा.
हा हम्म बसल्या बरं.
कमी जागेत बसले, कमी जागेत बसले.
वाऱ्यानं उडणार नाही ना?
वाऱ्यासाठी गॅप आहे मधनं, वारा आज निघून जातो वारं.
राहत नाही आजपर्यंत.
आणि बाय चान्स जर वाऱ्यानं उडलं तर
कंपनीकडे असतं पाच वर्ष मेंटेनन्स.
आहे ना? पण का माहिती आहे का, खड्डा लय खांदा लागतो ना, बरोबर नाही
खड्डा काढलाय, पाच फूट काढलाय खड्डा.
हो ना.
मग
पोल आता एवढं आलं नाही, एवढं खुली शक्तीचं पोल आलं तर दोन फुटाचं.
बर
आता नवीन मधलं आपलं जिकेचं एवढा फुट पाच फूट पोल येतो खोलीला.
बर असं आहे का?
ते काय करते ते खाली दोन फूट कडा करते ते, मग एक फूट बाय फुटचा कट्टा करते ते वरच्या बाजूला.
आत आता ह्याच्यावर घरची बी लाईट लागणार ना?
ते डीसी करंट आहे,
नाही नाही घरची लागत नाही.
हा
ते डीसी करंट आहे हो.
म्हणजे
घरी एसी करंट असते,
मग त्याला एसी करता येतो ना
इन्व्हर्टर लागते त्याला.
ह्याच्यावर करायला?
हम्म, घरात इन्व्हर्टर स्टोरेज करणार नाही ते एसीचा डीसी मध्ये
मग मोटर कशी असते मग?
तिरकले आहे का एवढं असते?
एवढं एवढं
एवढं त्याचं ॲडजस्ट असते ह्याच्यावर.
बर,
आता का चालू होईल नाही परत करावं लागते काय
चालू आता मोटर नाही ना, चालू होत नाही आता मोटर आल्याशिवाय.
ती नव, पण ह्याच्यावर कोणाला समजा नाही होईना म्हणून चालू करू काय ऍडजस्ट दिली
नाही काय नाही, चा- चालू करून देतो आम्ही.
ह्या आता तवर मोटर यूज तर फुल करंट होतो यात.
हम्म
हो ना ना.
ह्याचं काय नसते, कडवंड करत नाही.
त्या फुल असते की एकदा तापले चालू. आता मोटर असते पाणी निघलं असते.
हां
मोटर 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 स्टार्टरच नाही ना.
पाण्या देऊ.
पाणी चार्जिंगच आहे, चार्जिंग करून.
हा हा बत्तीस बरोबर आहे. बत्तीस आणा म्हणला, पैसे घेऊन या म्हणला.
मित्रांनो, पूर्ण सौर ऊर्जेचा प्लांट उभा झाला आहे.
पहिल्यापासून बत्तीस आहे आहे का? पहिल्यापासून पहिल्यापासून आहे.
तर अशा प्रकारे आता हे आता पहिली बोरमधली मोटर वर काढून सौर ऊर्जेची मोटर टाकायची आहे. कपी अडकते काय भाऊ? मंजुळा कुठं निघाली तू खाली? हा शेतात निघाली काय? पाणी बघाय ब्रो बोरूच.
अजून मोहर वाढली, पाय पाय बुडापत्र गेली. उन्हाळ्यात फास्ट चालते मग कडक ऊन पडल्यावर. मित्रांनो, अशा प्रकारे सौर ऊर्जेची मोटर बोरमध्ये टाकून मोटर चालू केली आहे. आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत, तरी पण पाणी फुल चालत आहे. तर मित्रांनो, हे मटेरियल जी के कंपनीचे आहे, सौर ऊर्जा जी के कंपनी. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बंद करा, शेअर करा आणि काय कमेंटमध्ये तुम्हाला अडचण असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.